नागपूर भावसार महिला मंडळाच्या वतीने श्री हिंगुलांबिकादेवी चैत्रगौरी संपन्न. श्री शंकर आणि देवी पार्वती यांच्या विवाहानंतर देवी पार्वती माहेरी आल्यावर चैत्र महिन्यात तिचे कोडकौतुक करण्याकरिता 56 भोग मिष्ठान, देवीला नवीन वस्त्रे, चैत्रांगण रांगोळीने सजावट करून स्त्रियांना हळदी कुंकू देऊन सन्मानित करण्याच्या प्रथेप्रमाणे नागपूर भावसार महिला मंडळाने चैत्र विनायकी चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर श्री हिंगुलांबिका देवी मंदिर, भावसार चौक, नागपूर येथे चैत्र गौरी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम श्री हिंगुलांबिका देवीची पूजा करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. उपस्थित महिलांनी आपल्या घरून तयार करून आणलेले प्रसाद स्वरूपातील पदार्थ, ज्यात प्रामुख्याने आंब्याच्या कैरीचे पणे, चण्याचे डाळीची कैरीचा वापर केलेली चटणी, भिजवलेले चणे, चिरवंट, आलू, भात, जिलेबी, बुंदी लाडू, राजगिरा लाडू, चिवडा, हलवा, ढोकळा, मैसूरपाक, चना प्रसाद, चकली, शेव इत्यादी मातेच्या समोर छप्पनभोग स्वरूपात मांडणी करून अर्पण करण्यात आले. सर्व उपस्थित महिलांनी हळदी कुंकू आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम घेतला. यावेळी महिलांनी देवीचे गीते सादर केल्यावर महाआरती करून देवीला अर्पण केलेला छप्पनभोग सर्व महिलांना प्रसाद स्वरूपात वाटप केला. आधुनिक काळात स्त्रियांची जबाबदारी जरी वाढली असली तरी काही हटके कार्यक्रमाचे आयोजन केल्यास त्या निमित्ताने नटून थटून अलंकार घालून पारंपरिक पोशाख घालण्याची संधी महिलांना प्राप्त होत असल्याने महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एकता दलाल अध्यक्षा, शोभा गोजे सचिव, संध्या साधनकर कोषाध्यक्षा, सविता उमाठे कार्याध्यक्षा, शुभांगी अलोणे उपाध्यक्षा, सुधा कळमकर उपाध्यक्षा, रेणू धोटकर उपाध्यक्षा, वनिता प. अंबारे उपाध्यक्षा, निलिमा सरागे उपाध्यक्षा, स्वाती अंबारे संघटक, स्नेहा बोरघरे संघटक, श्रीमती पुष्पा पावनकर संघटक, श्रीमती ज्योत्स्ना गजरे संघटक, लीना खडसे उपसंघटक, श्रीमती अनिता हजारे उपसंघटक, राजश्री लखपती उपसंघटक, अंजली केडिले उपसंघटक, मिनल अंबारे उपसंघटक, मंगला साधनकर उपसंघटक, निशा पिंपळे उपसचिव, चारू मांडवगडे संघटन सचिव, वनितारा अंबारे, मिनल केडिले, अनुजा मैंदळकर, आशा उमाठे, अपेक्षा पतंगे, वंदना नागले, सविता सोनोने, योजना नागले, संगीता मांडवगडे, शीतल मुधोळकर, भारती भागवत धोटकर यांनी परिश्रम घेतले.